हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतीये. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण काही वाक्य पाहतोय, इंग्लिशमध्ये लिहिली आहेत आणि सगळी वाक्य आहेत मे, मे बी आणि Might या तीन क्रियापदांनी बनलेली. तिन्ही क्रियापदांचा अर्थ ऑलमोस्ट सारखाच आहे, पण काय फरक आहे, कधी वापरायची, कशी वापरायची, सगळं काही पाहूया व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ॲज युजल नेहमीसारख्या tips मी देणारच आहे. So let us begin. May, maybe आणि Might. सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्याचा अर्थ साधारणपणे कदाचित, शक्यता दाखवण्यासाठी केला जातो. कदाचित करेन अशा अर्थी शक्यता म्हणून आपण मे, Might आणि may be हे वापरतो. पाहूया वाक्य. I may come. I may come, मी येईन कदाचित किंवा मी येण्याची शक्यता आहे. परत दुसरं वाक्य, I might come. I might come, अर्थ सेम, मी कदाचित येईन, मी येण्याची शक्यता आहे. Maybe I will come. Maybe comma I will come, कदाचित मी येईन, मी येण्याची शक्यता आहे. सगळ्याचा अर्थ सेम झाला. मी येईन कदाचित किंवा मी येऊ शकते, मी येण्याची शक्यता आहे, असाच अर्थ सगळ्याचा झाला. फक्त फरक एवढाच की जेव्हा आपण मे वापरतो तेव्हा अधिक येण्याची शक्यता असते. जेव्हा आपण Might वापरतो तेव्हा येण्याची शक्यता मे पेक्षा कमी असते. थोडी कमी शक्यता असली की आपण Might वापरायचंय, थोडी जास्त शक्यता असली की आपण मे वापरायचंय. आणि मे सारखंच may be असंही आपण म्हणू शकतो. Maybe I will come. फक्त may be हे आधी युजली घेता येतं, मध्ये घ्यायचं तर वाक्य बदलतात. पाहूया पुढे. Is he coming? आता हा समजा क्वेश्चन कोणी विचारला, Is he coming? Is he coming? तो येणार आहे का? आणि जर मी म्हटलं की maybe, I don't know. Maybe, I don't know. Is he coming? तो येणार आहे का? May be, येईलही कदाचित, कदाचित येणार असेल. I don't know, मला माहित नाही. म्हणून मे बीचा अर्थ कदाचित असेल असा अर्थ आहे त्याचा. मे बीचा, तो कदाचित येणार असेल. I don't know, मला माहित नाही. असा छोटासा एक डायलॉग होऊ शकतो, विचारू शकतो आपण, बोलू शकतो. Is he coming? तो येणार आहे का? May be, कदाचित असेल. I don't know, मला माहित नाही. अशा वेळेला आपण may be वापरू शकतो. अजून, She may be late today. She may be late today. She subject आहे, may be मध्ये घेतलं, लेट आणि टुडे. आता इथे she may be late today म्हणजे तिला कदाचित उशीर होईल आज असा अर्थ आहे. She may be late today, या बीचा अर्थ असणे, म्हणून she may be late today, तिला कदाचित आज उशीर होईल, उशीर होणार असेल. परत ही शक्यता आहे, नक्की माहित नाहीये, कदाचित शक्यता आहे की तिला उशीर होईल.
तसंच She may come late today. आता इथे MAY BE घेतलं आपण, इथे आपण कम घेतलं. She may come late today. ती आज कदाचित उशिरा येईल, कदाचित ती उशिरा येण्याची शक्यता आहे. फक्त येणं असं म्हणून क्रियापद घेतलं मेच्या पुढे कम. ऑफकोर्स बी हे सुद्धा क्रियापदच आहे, त्याचा अर्थ असणे. ओके, आणि पुढे आता या मेच्या ऐवजी आपण Might पण घेऊ शकतो. She might come late today. She might come late today. ती येण्याची शक्यता आहे, उशिरा येण्याची शक्यता आहे कदाचित. फक्त एवढंच की जर ती उशिरा येण्याची शक्यता जास्त असेल तर आपण MAY वापरतो, जर ती उशिरा येण्याची शक्यता जरा कमी असेल तर आपण Might वापरतो. ओके, अर्थ सेमच आहे तिन्ही याचा, म्हणून तिन्हीला मी एक केलंय कॉमन. आता पुढचं पाहूया. The proposal may be accepted. The proposal may be accepted. आता प्रपोजल म्हणजे एखादा प्रस्ताव जो दिलेला असतो तो. MAY BE accepted, accept करणं म्हणजे स्वीकार करणं. प्रस्ताव स्वीकारला जाऊ शकेल, प्रस्ताव स्वीकारला जाण्याची शक्यता आहे, कदाचित प्रस्ताव स्वीकारला जाऊ शकेल, असं कदाचित निश्चित माहीत नसतं तेव्हा आपण MAY BE वापरतो. The proposal may be accepted. कदाचित किंवा शक्यता आहे की प्रस्ताव स्वीकारला जाईल. हेच वाक्य आपण दुसऱ्या पद्धतीने इंग्लिशमध्ये कसं लिहू शकतो? The company may accept the proposal. The company may accept the proposal. Company कदाचित प्रस्ताव स्वीकारेल. कंपनी प्रस्ताव स्वीकारण्याची शक्यता आहे म्हणून MAY घातलं, जास्त शक्यता आहे म्हणून MAY घातलं. हेच वाक्य आपण जर लिहिलं the company might accept the proposal, might, the company might accept the proposal, तर ते प्रपोजल कंपनीने स्वीकारण्याची शक्यता आहे पण जरा कमी प्रमाणात, थोडी कमी प्रमाणात शक्यता असेल तेव्हा युजली आपण Might घेतो. ओके, परत ही तिन्ही वाक्य सेम, अर्थ सेम, पद्धत वेगळी, शब्द वेगळे जरासे. पुढे I am not sure I may be present. I am not sure I may be present. I am not sure मला खात्री नाहीये, I may be present कदाचित मी हजर असेल, मला खात्री नाहीये कदाचित मी उपस्थित असेल, मी उपस्थित असण्याची शक्यता आहे पण खात्री नाही मला, अशा अर्थी MAY BE वापरलं. पुढे It may rain today. It may rain today. आज पाऊस पडण्याची शक्यता आहे, जास्त शक्यता आहे म्हणून आपण MAY वापरतोय.
Maybe it will rain. Maybe it will rain. अर्थ परत सेम, कदाचित पाऊस पडेल. It might rain today. It might rain today. अर्थ सेमच, पाऊस पडण्याची शक्यता आहे, कदाचित पाऊस पडेल. पण माईट वापरलं की पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे. May वापरतो तेव्हा पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. ओके, नेक्स्ट. म्हणून या तिन्ही यांना परत एकच अर्थ सेम म्हणून एक केलंय ग्रुप त्यांचा. Next is maybe I will go to library. Maybe I will go to library. इथे हे जे मे बी आहे ते ऍडवर्ब म्हणून काम करतं, क्रियाविशेषण. आणि काय फरक आहे की आतापर्यंत जेव्हा जेव्हा मी मे बी लिहिलंय, मे बी मे बी मध्ये स्पेस आहे, मे एक शब्द, बी दुसरा शब्द, अशा पद्धतीने लिहिलंय बघा. इकडे इकडे मे बी जिथे जिथे लिहिलंय त्या ठिकाणी मी मध्ये स्पेस देऊन दिलाय. May आणि बीच्या मध्ये जागा आहे रिकामी, दोन वेगळे शब्द आहेत. या याच्यात एक शब्द मे बी, एक शब्द घेतला. जेव्हा आपण असा एक शब्द घेऊ, कधी घ्यायचा? जेव्हा ते क्रियाविशेषण म्हणून वापरू तेव्हा आपण एक शब्द मे बी असा घेऊ शकतो. आणि कसा अर्थ होतो तो सांगते. I will go to library, मी लायब्ररीत जाईन कदाचित, कदाचित मी लायब्ररीत जाईन. हे एक्झॅक्ट एकच वाक्य ह्यासाठी बनू शकतं मराठीत जर भाषांतर केलं तर. कदाचित मी लायब्ररीत जाईन. या मे बी या एका शब्दाचा अर्थ मात्र एकच आहे, तो अर्थ आहे मराठीत कदाचित. म्हणून ऍडवर्ब येते, क्रियाविशेषणे, मिनिंग परहॅप्स. परहॅप्स या मेबीच्या जागी आपण परहॅप्स घालून वाक्य म्हटलं तरी तोच अर्थ राहील. Perhaps I will go to library. Perhaps I will go to library. परहॅप्सचा अर्थ कदाचित आणि ते ऍडवर्ब म्हणजेच क्रियाविशेषण आहे. एरवी बोलतानाही आपण मी कदाचित येईन म्हटलंय, पण तिथे क्रियाविशेषण म्हणून नाही. May, might, मे बी या सगळ्याचा अर्थ मी येऊ शक शक म्हणजे माझी येण्याची शक्यता आहे किंवा मी येऊ शकते कदाचित, असं जे जनरल बोलतो तसं. इथे मात्र ते स्पेसिफिकली ऍडवर्ब क्रियाविशेषण एक शब्द असल्यासारखं कदाचित हा सेम अर्थ असलेलं एक शब्द येतो. त्यामुळे फरक आहे वर जे लिहिलंय ते आणि या शेवटच्या फिफ्टीन्थ मध्ये लिहिलंय ते. वर जिथे जिथे मी मे बी लिहिलंय त्या प्रत्येक ठिकाणी कुठे कुठे, इथे मे बी लिहिलंय, इथे मे बी लिहिलंय, इथे सुद्धा मे बी लिहिलं आहे. जेव्हा दोन शब्द आपण वेगळे वेगळे लिहितो May आणि बी, तेव्हा ते वर्ब फ्रेज असतात. वर्ब म्हणजे क्रियापद, फ्रेज म्हणजे वाक्प्रचार. वर्ब फ्रेज म्हणजे क्रियापदाचा वाक्प्रचार असतो तो, म्हणजे वाक्प्रचार असतो क्रियापदातला. म्हणून क्रियापद बेसिकली ते असतं, पण तो वाक्प्रचार बनलेला असतो दोन शब्दांचा मिळून, सेपरेट लिहितो तेव्हा.
एकत्र लिहिला की तो क्रियाविशेषण म्हणून काम करतो. जेव्हा क्रियाविशेषण म्हणून काम करतो तेव्हा मे बी एकत्र लिहायचंय असं लक्षात ठेवा, एक शब्द लिहायचा आहे. ओके, आता अजून खाली मी लिहिलंय की मे आणि Might दोन्ही शब्द आपल्याला काय दाखवतात? पॉसिबिलिटी, शक्यता दाखवतात. माझी येण्याची शक्यता आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे, पॉसिबिलिटी शक्यता असणं. आणि त्यात सुद्धा may, higher possibility than might. May जेव्हा आपण वापरतो तेव्हा Might पेक्षा अधिक जास्त शक्यता आहे असं म्हणताना आपण मे वापरतो. अधिक जास्त शक्यता मे, शक्यता आहे पण जरा कमी प्रमाणात आहे तेव्हा Might. बस, हे बेसिक आज जे मी तुम्हाला सांगितलं, I hope तुम्हाला सगळं समजलं असेल. Keep watching my videos आणि thank you very much for watching this video today. Bye bye.